आज मार्गशीर्षातलो दुसरो गुरुवार, गोडधोड काहीतरी होऊकच होया म्हणून मी करते मुगाच्या डाळीचा कढण. एक कुकर पॅन घेतलंय, त्याच्यात घातलंय तूप, मुगाची डाळ घातली. आम्ही मूग भाजतो आणि ते जात्यार दळून अशी डाळ करून ठेवून देतो, म्हणजे पटकन कढण करूक बरा पडता. त्याच्यानंतर व्यवस्थित भाजल्यावर त्याच्यात पाणी घालून पाच शिट्यो काढून घेतले, म्हणजे मस्त गलगलीत शिजान येता. आणि आपण पातेल्यात ठेवला ना तर अर्धो एक तास लागता. अशी करून बघा, आवडतली तुमका. त्याच्यात किंचितसा मीठ, वेलची पावडर आणि गूळ घालून ना व्यवस्थित उकळी काढायची परत, आणि त्याच्यात नारळाचो रस घालायचो. ताजो नारळ मिक्सराक लावून त्याचो रस काढायचो आणि तो घालायचो. इतकी अप्रतिम टेस्ट येता ना, अशी करून बघा. थोडी लोकं दूध घालून पण करतात, पण नारळाची चव ती नारळाची चव. अशी करा, खावा, आवडतली तुमका. आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करा.